संजय भोकरे अभियांत्रिकी महाविद्यालय, मिरज येथे रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेगा हेल्थ कॅम्प दोन हजार पंचवीसचे यशस्वी आयोजन करण्यात आले. हा उपक्रम धर्मादाय आयुक्त कार्यालय, कोल्हापूर आणि उपआयुक्त कार्यालय, सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. या कॅम्पमध्ये आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, विटा येथील बावन्न विद्यार्थी आणि दोन कर्मचारी स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी रुग्ण नोंदणी, मार्गदर्शन व डॉक्टरांना सहाय्य अशा जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या. कार्यक्रमाचे उद्घाटन धर्मादाय आयुक्त माननीय अमोघ काळोती यांच्या हस्ते झाले. शिबिरात जनरल मेडिसिन, बालरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग, अस्थिरोग अशा विविध विभागातील डॉक्टरांनी सेवा दिली. एकूण बाराशे रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. या उपक्रमासाठी प्राध्यापक प्रेरणा सिदवडकर आणि प्राध्यापक सुहेल शकील मुल्ला यांनी नेतृत्व केले, तर प्राचार्य डॉक्टर एन एस महाजन यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या सेवाभावाचे आणि संघभावनेचे सर्व स्तरांतून कौतुक झाले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.